उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे, हर हर महादेव अशा गजरात सुरू झालेली महालक्ष्मीची यात्रा आता सांगतोत्सवाच्या टप्प्यावर पोहोचलेली आहे. या यात्रेमध्ये भक्तांचा उत्साह अगदी ओसंडून वाहतो आहे. चारी कोपऱ्यातून येणारे भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आबालवृद्धांपासून सारेजण ज्यांच्या उत्साहामध्ये ही यात्रा साजरी होत आहे. आज मंगळवार देवीचा दिवस आणि या ठिकाणी ओटी भरण्यासाठी अखेरची संधी जणू भक्तांना मिळालेली आहे. तर या संधीचं सोनं करण्यासाठी भक्तगण मोठ्या संख्येने इथं दाखल झालेले आहेत. आपण आपल्या सभोवताली पाहू शकता, खानापूर तालुक्याच्या दिशेने प्रत्येक खेड्यापाड्यातून, त्याचबरोबर बेळगाव शहर, बेळगाव जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून, गोवा आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या शहरांमधून भक्तगण या ठिकाणी दाखल होत आहेत. इथं मिळणाऱ्या माहितीनुसार थेट पुण्या मुंबईपासून देखील भाविक दाखल झालेले आहेत. खानापूर तालुक्याच्या किंवा खानापूर शहराच्या गावामधून घरामधील अनेक जण चाकरमानी स्वरूपात भक्त कामं करण्यासाठी, नोकरीसाठी आणि आपले उद्योगधंदे चालवण्यासाठी गोवा, कोल्हापूर, पुणे, मुंबई या ठिकाणी आहेत. मात्र घरच्या ओढीने ते या ठिकाणी यात्रोत्सवात सहभागी होण्यासाठी येतात. तर अशा भक्तांचा उत्साह हा आपल्या कुटुंबासमवेत येथे येत आहेत. यामध्ये महिलांची संख्या देखील प्रचंड मोठी आहे. आपण सगळे या ठिकाणी पाहतो आहोत, भक्तांचा जो उत्साह आहे याच्यामध्ये महिलांचा उत्साह अवर्णनीय असा आहे. अंबाबाई हे आदिशक्तीचं स्वरूप, या देवी शक्तिरूपेण संस्थिता असं म्हटलं जातं. तर या शक्तिरूपाचं दर्शन या ठिकाणी होत आहे ते अवर्णनीय असं आहे. प्रत्येकाने कपाळावर देवीचा अंगारा, देवीचा भंडारा लावलेला आहे. त्यांचं हे रूप पाहण्यासाठी देखील अतिशय लोभसवाणं दिसत आहे.
मला पुष्कळ अनुभव पण आहे या लक्ष्मीचा, की तिचा उत्साह आम्ही जेवढं करतो तेवढं ती मला उत्साह भरभराट दिलेला आहे. आणि मागच्या दोनपेक्षा ह्या वर्षी तर मला पुष्कळच बरं वाटतंय. आणि आमच्या गावकऱ्यांसाठी, इतरांसाठी, महिला भगिनींसाठी, सगळ्यांसाठी तिनं काहीतरी आता आम्हाला बुद्धी देऊन प्रेरित करून काहीतरी नवीन काहीतरी चालू करायची प्रेरणा देवो, हीच विनंती आता.
सांगायचं म्हटलं तर मला एक असा अनुभव आला, त्यासाठी मी एक सांगायचं म्हणून एक हे केलं. आमचं 2007 साली आम्ही घर शिफ्ट करत होतो. तर घर शिफ्ट करत असताना देवीचा, ह्या लक्ष्मी देवीचा फोटो जुन्या घरामध्ये राहिला तसाच. मग आम्ही शिफ्ट झाल्यानंतर एक 10 दिवस जुन्या घरात राहायला गेलो. त्यानंतर जुन्या घरात राहत असताना रात्री एक दिवस मी झोपलेला असताना अचानक देवीचा एक स्वप्नात साक्षात्कार झाल्याप्रमाणे देवीचा भास झाला आणि काय म्हटली, तू इथून मला का घेऊन जात नाहीस असं देवीने प्रश्न विचारला. आणि मी गडबडून रात्री जागे झालो. जागे झाल्यावर तो फोटो देवीचा घेतलो आणि छातीवरून झोपलो आणि पहाटे उठल्यावर मला काही आठवण राहिलं नाही. आणि सकाळी बघतो तर फोटो देवीच्या माझ्या छातीवर आणि असं बघितल्यावर मला एकदम भास आला. आणि मग सकाळी उठून मी जेव्हा नवीन घरात गेलो तेव्हा मला आठवलं की देवीने मला अक्षरशः तो देवीचा फोटो घेऊन यायला सांगितला. मग परत जाऊन मी देवीचा फोटो घेऊन परत स्थापना केली. हा एक मला आलेला दृष्टांत आहे.
गुरुवार दिनांक 28 हा यात्रेचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे बुधवारी पुन्हा गर्दी होणार आहे. खानापूर महालक्ष्मी यात्रा म्हणजे समभाव समबंधूचे प्रतीक बनले आहे. गेल्या 7 दिवसात सर्व हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चनसह सर्वांनी या यात्रेत उत्साहात सहभाग घेतला आहे. यात्रेच्या ठिकाणी थाटण्यात आलेली दुकाने सर्व धर्मियांची आहेत. त्यामुळे या यात्रेत सर्व बंधू समभाव असा दृष्टिकोन दिसून येत आहे. विशेष म्हणजे लक्ष्मी देवीच्या यात्रेत महिला भगिनी हातात चुडा भरण्यासाठी उपस्थित असतात आणि अशी बांगड्यांची दुकाने विशेष करून मुस्लिम बांधवांनी थाटली आहेत. आणि अशा ठिकाणी हातात चुडा भरण्यासाठी महिलांची झालेली गर्दी समतेचे प्रतीक दिसून येत आहे. तुमच्या ठेवी वृद्धिंगत करणे हेच आमचे ध्येय. सर्वोत्तम परतावा, सर्वाधिक सुरक्षितता. ठेवींवर सर्वाधिक 11% व्याज. 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी 0.5% जास्त. नातं 23 वर्षांच्या विश्वासाचं अन सचोटीचं. Lokmanya multipurpose cooperative society limited. प्रधान कार्यालय 195/A Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. वित्त, शिक्षण, आरोग्य सेवा, विमा, पर्यटन, रिअल इस्टेट सेवेसह कार्यरत. यात्रा परिसरात अनेक मिठाई, कपडे, चायनीज वस्तू, खेळणीच्या वस्तू, शीतपेय यासह शेकडो दुकाने गजबजून जात आहेत. मनोरंजनाच्या खेळणी, पाळणे साहित्यही मोठ्या प्रमाणात थाटण्यात आले असून सायंकाळी 4 नंतर यासाठी अलोट गर्दी झाली होती.
गेल्या 12 वर्षांनंतर ही आलेली लक्ष्मी देवीची यात्रा आहे आणि ज्या दिवशी स्थापना झाली त्या दिवशी भाविक एक साधारण 1 ते 2 लाख होते आणि सर्वात जास्त म्हणजे शनिवार रविवारी चक्क बेळगावचा जो रस्ता आहे चक्का जाम होऊन कमीत कमी 5 ते 6 लाख तरी भाविक त्या दिवशी देवीच्या दर्शनासाठी आले होते. प्रशासनाने पोलीस बंदोबस्त, जात्रा कमिटीनी सर्व व्यवस्था करून सुद्धा थोडीशी गैरसोय भाविकांना झाली, कारण अपेक्षितपेक्षा बहुसंख्येने लोकांची उपस्थिती इथे झाली आणि सर्व उपस्थितांना आणि त्यांच्या कुटुंबियांना ही लक्ष्मी देवी अशीच पाहू दे आणि त्यांच्या घरात सुखसमृद्धी नांदू दे, ही एक लक्ष्मी समोर प्रार्थना करते.
यात्रेमध्ये आपण ज्या सर्कशीमध्ये भाग घेता याच्यामधून तुम्हाला काय अनुभव आहे?
एक्सपिरियन्स तर खूप आहे, कारण की मी आर्टिस्ट आहे आणि आता सध्या मी ॲज अ डान्सर वर्क करते. मी स्टंट पण करते.
आता या सर्कशीमध्ये काम करताना ड्रायव्हिंग तुम्ही करता काय?
ड्रायव्हिंग नाही करत मी, गाडीमध्ये स्टंट करते, फोर व्हीलरमध्ये. भीती नाही वाटत त्याच्यामध्ये काहीच, भीतीचं काहीच नाही. एक प्रॅक्टिस असते ना, भीतीचं काहीच नाही वाटत.
नव्याने कोण शिकणार असेल तर त्यांना तुम्ही गाईड करता?
नाही, गाईड करतो ना, पण एकदा एक राऊंड बसलं की मग भीती नाही वाटत.
मैं अली अख्तर नाइक. ये जतरे से हमें ये संदेशा देना चाहिए, मुस्लिम धर्म, हिंदू धर्म जो भी है सब मिल के ये जतरा कर रहे हैं. हमें बहुत बहुत खुशी हो रही है इससे कि हम ये जतरे का लुत्फ उठा रहे हैं. हम सब एक होके ऐसे करेंगे तो हर बार जतरा ऐसे ही हिट होगा. मुस्लिम भाई सब एक होके, या पार्किंग हो या पानी हो या फूड हो, जिसमें जिसमें भी जिधर भी हमें कम कम दिखा हम उधर जाके काम करके सब मैनेज किए.
यात्रा कमेटी ने जब यात्रा का नियोजन किया तब मुस्लिम भाई ने इसको कंट्रीब्यूशन देवस्थान के लिए दिया क्या?
थोड़े बहुत लोग दिए हैं और हमारे कमेटी उन लोगों से जाके रीच नहीं हुई, हम जैसे लोगों से आके रीच हुई. जो हम करना था, जो हमारे पास था, हम वो किए.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.